हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्याकडे सत्यनारायण पूजा आहे आणि बाप्पांचं विसर्जन पण आहे आज. तर आम्हाला पूजा आधीच करायची होती सत्यनारायणची, पण आम्हाला आहे ना गुरु पण भेटले नाही, त्यामुळे मग आम्ही गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशीच पूजा ठरवली. खूप घाई गडबड झाली आणि पूजा मी अचानकच ठरवली, त्यामुळे जास्त काही पाहुणे वगैरे बोलवले नाही. आणि घरच्यांना बोलवलं होतं, पण माझे सासरे तिकडे बाळूमामाला गेलेले होते, त्यामुळे मग सासूबाई म्हटल्या की घरी आमच्याकडे मेंढ्या वगैरे आहेत, त्यामुळे मग घरी लक्ष ठेवायला पण कोणी नाही, त्यामुळे घरचे पण कोणी आले नाही. आणि अचानक ठरल्यामुळे जास्त काही पाहुणे रावळे बोलवलेच नाही. आणि मम्मी पप्पा अचानकच आले होते, पप्पांना डोळ्याचे दाखवायचं होतं, डोळ्याच्या दवाखान्यात जायचं होतं, त्यामुळे पप्पा आले होते. तर त्यामुळे मग त्यांना पण पूजा भेटली. तर आता इथे पूजेची तयारी चालू होती.
हे बांधच नाही होईल.
त्यांनी बांधलंच नाही का?
जिल्हा बांधले राहून द्या आता.
रव रव. हा, सीधा.
हे नाही लागत ना पाठ?
गणपती देतो ना गणपती.
दिला नाही, ठेवलाय.
मला 3 10 रुपये आणि एखादं 5 चुक आहे.
3 10 आणि 1 5.
हा, हार घालून दे.
घालून द्या असं.
हे लगेच न्यायचं का कसं संध्याकाळी?
काय? काय राहिलं?
या मग पण एक तासाने.
तुम्ही तिकडूनच असेल ना?
बरोबर जा पप्पा तिकडून.
हा.
तिकडून मम्मी तुमच्या इकडे सारखं.
नाही, मी
नाही पण कुठे आहे तुम्ही आता?
उजव्या हातालाच राहते तू.
मग एक तासाने म्हणलं अजून.
ताट घेऊन
गुरुला लय फोन येते बाई.
काय?
मग
हे सारखे आले 200 300 200 फोन झाले ना सकाळपासून.
हा.
आता कसं आहे?
त्याच्यामुळे यावेळेस साड्या सुड्या घालून ठेवले.
माणूस
नाही, मागच्या वेळेला येणं त्रास दिला, एक तास खाला यायला मेकअपला.
हा का?
त्याच्यामुळे ना पाहुणा म्हणले तू आधी साडी घालून तयार कर.
मेकअप मी बोललो नाही यांना.
हा, त्याच्यामुळे आज लवकर घालून बसले होते, पण आज तुम्ही लवकर नाही आले.
नाही, बरं झालं आज. नाही, आज मग माझ्या मग हे झाले ना अशी. हे ग्रहणाचे
आजचा दिवस आहे आता त्यांना.
गुरु, मला एकच सांगा फक्त, ते माझ्या मुलीला ते ग्रहणाचे काय काय नियम पाळायचे?
पितराचे. ग्रहणाचे 5 वाजेपर्यंत जेवून घ्यायचं संध्याकाळी.
हा,
संध्याकाळी.
हा,
हा.
आणि किती वाजले?
तसं 12 वाजेपासून वेळ आहे दुपारचा.
हा.
हा, 12 वाजता.
हा.
12पासून वेळ आहे, पण 5पर्यंत आपलं आपलं जेवण खाण करून घ्यायचं.
हा.
सर्वे भूत पितरे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवताभ्यो नमः. तुळजा प्रवासिनी भवानी माताभ्यो नमः. करवीर प्रवासिनी. बेलाची पान आहे काही?
आहे ना, कुठे आहे?
आहे का?
बेलाचे पान ताटात बा.
ताटात ताटात.
तिकडून तिकडून निरंजन होतं.
देते.
हेच ताट आहे का?
बाबा बाबा म्हणतोय गुरु आणायचा.
हो, एवढं ह्याच्यात पाणी त्याला थोडे भेटले आज.
तिकडनं आणि ते तिकडच्या तुळशीचे.
बरं आहे, बरं आहे. पण निमित्तानं मिळाले ना.
अंशके बौद्ध अवतारे अस्मिन वर्तमाने मासोत्तम मासे तिथी विशेष सिद्ध्यर्थम श्री सिद्धिविनायक वरुण महाकाली महालक्ष्मी महासरस्वती अरिष्ट नेमी स्वस्तिनो तीन तीन घाल भरून घाल.
कामना सिद्ध्यर्थम श्री सिद्धिविनायक वरुण महाकाली महालक्ष्मी
अरिष्ट नेमी स्वस्त युक्त जगत सर्व पतिविराचं मानसिक दुःख श्रोते अन्नासाठी घरोघर भिक्षा मातृविश्वास सत्यपूजन चालू कथा श्रवण करून भक्षण करून घरी घरी अंतर आई आई गाई का ब्राह्मणाची इच्छा प्रसाद त्याच्यावरती पाणी फिरवायचं.
झाला प्रसाद.
हे टाकले टाकलेले का?
नाही टाका.
नाही, ते नाही टाकला.
पाण्यात भिजून टाकायचं.
पाण्यात टाका.
त्याच्यातलं पाणी भिजून.
आज लक्षातच नाही राहिलं.
ओम प्राणाय स्वा असं फिर.
तर इथे आम्हाला देवघराची स्थापना करायची, त्यामुळे एक छोटीशी पूजा करून घेतोय.
हवामहे प्रियाणां
आणि बऱ्याचशा कमेंट येत होते की देवघर बेडरूममध्ये ठेवू नका, त्यामुळे मग म्हटलं आता एकदा पूजा करून घ्यावी, जागेची शुद्धीकरण करून घ्यावं आणि नंतरच देवघराची जागा बदलावी.
हवामहे हवामहे वसो मम आहवजातिर्भयं त्वमयासि गर्भं अम्बे अम्बिके अंबाली.
मागच्या वेळेस बदलली होती पण ती काही एवढी धार्जिन झाली नव्हती, म्हणून आता पूजा करूनच बदलली.
थोडं सावकाश. लय भारी झालं स्वयंपाक.
तर आता सासऱ्यांचं आता आवरायचं काम चालू आहे.
त्यांना काही झाली आता घरी जाऊन काही
आणि तिकडच्या गणपतीचं विसर्जन आहे ना, अजून पूजा राहिली तिकडची. झाली हो पूजा?
बस.
त्यांची पूजा.
पूजा कालच झाली ना त्यांची, तुम्हाला सांगितलं नाही का आज विसर्जन बाकी आहे.
हा, विसर्जन बाकी, विसर्जन बाकी आहे, विसर्जन बाकी आहे आज.
पूजा बिजा झालेली आहे आपली.
सासूबाईंनी आज मदत केली म्हणून झालं, नाही तर अजून आम्हाला काहीच झालं नसतं.
लय भारी झालं बरं का स्वयंपाक.
लय खास झाला ना, भारी झालं ना.
स्वयंपाक एकच नंबर झाला. हा, मस्त झालं.
अरे थोडंसं एका दूध तापवतील.
खायला लाजायचं नाही, मागून घ्यायचं खायचं.
फक्त कामाला लाजायचं.
पण कामाला लागायचं.
हा, पण तुला सरबत नाही दिला ना त्याने अजून? हा,
हा येईल अजून सारवा ते अजून.
अजून आणू दीदीला पोळी, दाद्याला पोळी.
निघालेले पाहुणे. सासूबाई हा रे, तर सासूबाईंचं आता आवरलंय, निघायच्या तयारीत आहे. गणपती बाप्पांच्या पाया पडू राहिले.
पुढच्या वर्षी लवकर या.
इच्छा मागू राहील का?
हा, काय इच्छा मागितली?
इच्छा मागितली माझ्या जावायचं, लेकीचं, सगळ्या ह्या पोरांचं, सगळ्यांना मार्क बिर्क चांगले पडू द्या, सगळ्यांचं कल्याण होऊ द्या,
सांगायची नसती का हो?
बरोबर, चालेल. चांगला दिला आशीर्वाद चांगला दिलाय.
सगळ्यांना सुखी ठेवा.
आशीर्वाद झाला.
लाडली ना तिथे लाडली.
लाडली ना ते पहिलाच नंबर येईल ना.
हा ना,
येऊ का मग?
उभी राह जरा, उठून उभी राह. आधी जरा भेट कळा भेट घे.
भेट ना, भेट ना, भेट ना, भेट ना, भेट ना, अशी भेट.
वा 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 बाई, काय पप्पी.
रडत येतो म्हणजे आणू
रडत आहे ना ती.
वा वा वा, याला म्हणतात हा
येतो मग आणू. ते कसं
आज आहे ना ते.
नाही, ती लहानपणापासून ती वीरासारखीच लाडकी होती ना.
हा लाडली लाडली.
हा,
काय काय बोलतात का?
लाडली लाडली पोरगी, लाडली नात,
नन्नी.
लाडली नात.
मामाजीकडे गेले.
पडना परत. तुम्हाला लांबून नमस्कार.
यांना जवळ नमस्कार.
सुखी राहीन, पहिला नंबर येऊ दे. देवाला सांगितलं.
देवाला सांगितलं पापा डोळे बरे होऊन देवाला.
आणि देवाला म्हणा डोळे बरे होऊ दे.
आणि काय राहील नाही ना? मोबाईल घेतला का?
ए मोबाईल काय आणले ना? घेतला का?
घेतला का? ते पप्पा
ए, येतो का?
चष्म्याचं घेतलं का? मेन गोष्ट राहिली असते.
तो चष्मा आणलेला होता, होता रात्री घालेला होता, तिने घेतला का पाहिजे.
सुट्ट्यांमध्ये या ना मग थोडं.
येऊ ना.
आणि दसऱ्याला जर उद्घाटन असलं तर या.
आता एवढा 15 दिवस म्हणजे महिन्याने दिवाळीच्या
सुट्ट्या लागतील हा. महिन्याने. नाही तर लय कंटाळा येतो.
चप्पल कुठे राहते? तिकडे आहे बघ.
बया.
विदायचा प्रश्न.
येतो मग.
तो फोन करा.
इकडं मोदक तयार करू राहिली. 4-5 मोदक तयार केले आमच्या गृहिणीने.
इकडून काढा, एवढ्या जवळून काढतो का दादू?
पाचवं हे करू राहिली इकडं डबल लेअर.
किती झाले ग?
12 झाले असतील.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
अरे पाय 12 अंदाज बरोबर आला ना. काय करते हो?
मोदक.
कसले मोदक?
मिठाचा मोदक
आणि हा मिठाचा मोदक असेल ना?
राहू दे, आता नको लावू, चटका लागेल सगळं.
छोटा आहे का मोठा आहे मोदक?
ते नाही सांगता येत आता, तो मध्ये मिक्स झाला.
आई देवा.
तरी म्हटलं होतं तिला का पावर आहे आता.
पुरण पण इथंच राहिलं ना?
पुरण कुठे?
त्या काय
त्याच्यातच खालच्या डब्यात.
आजी का भरून दिल हातात दिल आजीच्या पार.
आजीने ते ठेवलं होतं.
मग तो द्यायला होता, तो तर नेऊन द्यायचा.
मी असं म्हणून ठेवलं होतं तिथं. मी आजी काय म्हणली घेतला प्रसाद मगाशी बाहेर.
चाल दे फ्रीज मध्ये ठेवून. हा.
मस्त बाय दूर काढा होती मस्त तिथे डुबकी मारली.
एखादी बॉटल घ्या यांना पाणी.
गणपती बाप्पा मूर्ती.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया! लवकर या. म्हणून 1 2 3 4
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर. एक लाडू फुटला आणि गणपती बाप्पा उठला.
आज आम्हाला विसर्जन करायला जायचंय. आम्ही सगळे जाणार होतो पण एक प्रॉब्लेम झालाय, गाडीच भेटली नाही. आता आम्ही फक्त कोण कोण जाणार आहे माहितीये का?
मम्मी पप्पा आणि
तुला यायचंय?
थांब, बस बाळा बस.
थांब ना अजून.
बस.
आता थांब, आता थोडं विश्रांती करू दे.
गणपती बाप्पा
मोरया!
लवकर या. 1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार. हळूहळू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
मंगलमूर्ती चला बाप्पांना आता घर दाखवून घेऊ.
मोरया.
चल बाप्पांना आता घर दाखवून घेऊ आपण. बाप्पांचा आज मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1, 2, 3, 4.
मोरया.
गणपती की जय जयकार.
1 रुपयाचा चिंगम.
गणपती सिंगम.
बाप्पा इकडे या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
1, 2, 3, 4.
गणपती की जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
बाप्पांचा आज विसर्जन आहे. सर्वांना खूप असं दुःख होऊ राहिले, सगळे रडू राहिले, डोळ्यातून पाणी आलं. 10 दिवस गणपती बाप्पा आपल्याजवळ होते, आपल्या बरोबर राहत होते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1, 2, 3, 4.
मोरया. मोरया. गणपती की जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
या या मुलांनो, 20 मागा, फक्त 50 रुपये. या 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 या, 50 रुपये द्या, लास्ट 20 मागून घ्या. पैसे द्या काकू, पैसे द्या काकू, पैसे द्या.
ऐकून पैसे घेतो.
नाही काकू, असा रूल आहे आमच्या गणपतीच्या मंडळाच्या गणपतीचा.
बस झालं तुमचं मंडळ आता.
अहो काकू, पैसे देऊन जा, कुठे चालले?
पण दर्शन घेऊ शकतो?
अहो काका, 50 रुपये द्या, मंडळाचा गणपती आहे.
मांडी घालून दर्शन घेतो, पण पैसे मागू नको बाबा.
अहो काका, काय पोपट बनवून राहिला आमचा.
आहे बरोबर आहे, पण आता काय सध्या नाही ना.
आम्ही एवढं मंडळाला खर्च केला 2-2 लाख, तुम्ही काही पैसे द्यायना.
तुम्ही आमच्या वर्गणी घेतली, ते काय झालं?
101.
101 घेतली, 101.
कोणती वर्गणी हो?
येतो बाप्पा.
हा हा, पडा पायानंतर 100 रुपये देऊन टाका.
बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
तर इथे आता गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे आणि शेवटची आरती करायची. आरतीची तयारी चालू आहे आणि आता इथे अजून आम्हाला जोडी 1-2 गणपती बाप्पा आहेत, तर सगळ्यांची मिळून आम्ही एकत्र आरती करणार आहे.
गणपती बाप्पा
मोरया. लवकर या.
गर्दी गर्दी कुठं?
इथं का? दाद्या, काय दाद्या? गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हा, द्या सोडून, द्या, द्या सोडून, द्या सोडून द्या.
ते पाणी आहे का?
नाही नाही. पुढं नको जाऊ रे सटकशील.
सटकची बरं तिथं शेवाळ इकडं हो.
ए बाय मागं. तर आता विसर्जन झालं आणि ह्या वर्षी पाणी पण खूप जास्त होतं. मागच्या वर्षी थोडंसं कमी पाणी होतं, त्यामुळे त्या बाजूने.